नमस्कार मित्रांनो, Apala sk या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत पॅन कार्ड कसे जनरेट करावे. या व्हिडिओमध्ये सध्या आपण फक्त पॅन कार्ड कसे जनरेट करावे किंवा काढावे फक्त हेच शिकणार आहोत. आणि नवीन एक व्हिडिओ बनवू आपण, त्यावर आपण शिकू की पॅन कार्ड कसे डाउनलोड करावे. तर चला बघूया आपल्या व्हिडिओकडे. सुरुवातीला Efiling नावाची वेबसाईट ओपन करायची. वेबसाईटवर ओपन केल्यानंतर सुरुवातीला जी लिंक येते त्यामध्ये होम इन्कम टॅक्स डिपार्टमेंट यावर आपण क्लिक करू शकता. ही लिंक ओपन केल्या, ही वेबसाईट आहे, I T आरची वेबसाईट आहे. पण यावर आपण पॅन कार्ड फ्री कशा प्रकारे काढू शकतो हे आहे. पण हा पॅन कार्ड तुम्हाला फक्त पॅन कार्ड म्हणून यूज करू शकता. जर बँकेतले पॅन कार्ड काढायचे असेल तर ते बँकेतले पॅन कार्ड तुम्हाला सी एस पीवर काढावे लागेल. तर बघूया आपण हे पॅन कार्ड कुठं आहे. तर यामध्ये खूप सारे ऑप्शन आहेत बघा. तर यामध्ये एक इन्स्टंट ई पॅन म्हणून हे एक ऑप्शन आहे, हा बघा ऑप्शन आहे. आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर आपण त्या इन्स्टंट पॅन कार्ड काढावे कसे या वेबसाईटवर डायरेक्ट व्हिजिट करू शकतो. तर ही सुरुवातीला इथं बघा, Get new e PAN card, check download PAN card status हे ऑप्शन घ्यायचं नाही आपल्याला, फक्त Get new e PAN card हे ऑप्शन सुरुवातीला घ्यायचं आहे. तर ह्या घेतल्यानंतर आपल्याला इथं या वेबसाईटवर बघा क्लिक करायचं आहे. तर यात सुरुवात केल्यानंतर इथं एक आधार कार्ड नंबर भेटतो आपल्याला. जो आधार कार्ड नंबर आपला बारा अंकी आधार कार्ड नंबर असतो तो सुरुवातीला आपण इथे दाबायचा आहे. बघा, हा जो नंबर आपला जो आहे तो आपण कोणत्याही प्रकारचा नंबर इथे दाबू शकता. तर इथं आपण क्लिक केल्यानंतर इथं क्लिक बघा, आधार कार्डचा नंबर चुकला असेल तर आधार कार्डचा नंबर जो आहे तो आपला आपल्याला बरोबर दाबावा लागेल. इथं I confirm करायचं, कंटिन्यू करायचं. यानंतर एक ओ टी पी जो असतो, हा इथं मी ऑलरेडी इथं काढलेला आहे पॅन कार्ड म्हणून ही प्रोसेस होत नाही. तर एक ओ टी पी असतो, तो ओ टी पी इथं टाकायचा, त्यानंतर कंटिन्यू करायचा. कंटिन्यू केल्यानंतर एक नंबर जनरेट होतो, तो नंबर आपल्याकडे नोट करून ठेवायचा आणि त्यानंतर तो पॅन कार्ड आपल्याला चोवीस घंट्यामध्ये आपले पॅन कार्ड जनरेट होईल. आणि डाउनलोड कसं करायचं हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शिकूया. तर मित्रांनो, आपल्याला समजलं असेल की पॅन कार्ड कशा प्रकारे आपण काढू शकतो. तर दुसरे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला, Apala sk नावाला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.